पूजा खेडकरच्या वडिलांना मोठा दिलासा. ट्रक क्लीनरच्या अपहरण प्रकरणात हायकोर्टाकडून अटकपूर्व जामीन मंजूर. नवी मुंबई ट्रक क्लीनरच्या अपहरण प्रकरणात फरार असलेले निवृत्त I S अधिकारी दिलीप खेडकर यांना अखेर मुंबई उच्च न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. रस्ते अपघातानंतर झालेल्या वादग्रस्त घटनेत खेडकर आणि त्यांच्या अंगरक्षकावर ट्रक क्लीनरका मारहाण करून जबरदस्तीने गाडीत बसवून नेल्याचा गंभीर आरोप आहे. बारा सप्टेंबर रोजी नवी मुंबईतील मुलुंड ऐरोली लिंक रोडवर बावीस वर्ष प्रल्हाद कुमार या ट्रक क्लीनरच्या कॉन्क्रीट मिक्सर ट्रकने चुकून दिलीप खेडकर यांच्या लँड क्रुझर गाडीला धक्का दिला. या घटनेनंतर संतापाच्या भरात दिलीप खेडकर आणि त्यांच्या अंगरक्षकाने प्रल्हाद कुमारला मारहाण करत गाडीत बसवले आणि पोलीस ठाण्यात नेतो असं सांगत त्याचं अपहरण केल्याचा आरोप नोंदवण्यात आला. चौदा सप्टेंबरला पोलिसांनी खेडकर यांच्या घरातून प्रल्हाद कुमारला सुरक्षित सोडवले. तेव्हापासून खेडकर फरार होते. त्यांचा सहा ऑक्टोबरला अटकपूर्व जामीन फेटाळला गेला होता. मात्र सोळा ऑक्टोबर रोजी उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.